नमस्कार, मी सौ सुप्रिया कुलकर्णी सखी कट्टा चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज माझी मुलगी सारा कुलकर्णी आणि मी आम्ही दोघी मिळून एक गीत सादर करीत आहोत. त्या गीताचे बोल आहे हर हर शंभो. चला पाहूयात मग.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. हर हर शंभो शंभो शिव महादेवा शंभो शंभो. सानन्दमानन्द धवने वसन्तं आनन्दकन्दं हृदपापवृन्दं वाराणसीनाथं मम नाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये. हर हर शंभो शंभो शिव महादेवा शंभो शंभो. अवन्तिकाया विहितावतारं मुक्तिप्रदानाय च सज्जनाथं अकालमृत्यु परिरक्षणार्थं वन्दे महाकाल नमः सुरेशम्. हर हर शंभो शंभो शिव महादेवा शंभो शंभो. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. हर हर शंभो शंभो शिव महादेवा शंभो शंभो.
कसा वाटला तर आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.